धन्यवाद. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मला एक अशी सुचलेली कविता मी म्हणणार आहे. कवितेचं नाव आहे पहाट होते. आधी होतसे पहाट, पुन्हा फुटत तांबड. आधी होतसे पहाट, पुन्हा फुटत तांबड. कोकिळ गाई गीत, तिचा गळा गोड गोड. कोकिळ गाई गीत, तिचा गळा गोड गोड. वनदेवता हातान दव टाकी चहूकड. वनदेवता हातान दव टाकी चहूकड. हिरव्या रानावरी मोत्या सम दव पड. हिरव्या रानावरी मोत्या सम दव पड. चिमण्याची चिव चिव, उजेड पडे चहूकड. चिमण्याची चिव चिव, उजेड पडे चहूकड. अंगणी तुळशी झाड, पाणी तांब्यान पड. अंगणी तुळशी झाड, पाणी तांब्यान पड. आई बाबानं लाविली देवा धर्माची आवड. आई बाबानं लाविली देवा धर्माची आवड. कोणी मानू नये अवघड, ज्याचं त्याचं जीवन घड. कोणी मानू नये अवघड, ज्याचं त्याचं जीवन घड. आधी होतसे पहाट, पुन्हा फुटत तांबड. आधी होतसे पहाट, पुन्हा फुटत तांबड. माझी कविता आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी तयार राहा, ऐकत राहा, आनंद द्या आणि आनंद घ्या. पुन्हा एकदा धन्यवाद.